करायचं काय? या नार्वेकरांचं करायचं काय? अरे गद्दार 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 गद्दार. अरे भारत, उद्धव साहब तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे या नार्वेकरांचं करायचं काय? अरे लोकशाहीचा हत्यारा कोण?
नार्वेकर, नार्वेकर. अरे लोकशाहीचा हत्यारा कोण?
नार्वेकर, नार्वेकर.
अरे लोकशाहीचा हत्यारा कोण?
नार्वेकर, नार्वेकर. अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या.
नार्वेकर राजीनामा द्या.
अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या.
नार्वेकर राजीनामा द्या.
अरे तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
अरे दिल्ली तेरी तानाशाही
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
भारत माता की इनकलाब उद्धव साहब तुम संघर्ष करो,
जय. जिंदाबाद. हम तुम्हारे साथ हैं.
सरकारचं करायचं काय?
खालचा मुंडका वरचा पाय.
भारत माता की भारत माता की वंदे वंदे
जय. जय. मातरम. मातरम.
अरे नार्वेकर राजीनामा द्या,
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
अरे लोकशाहीचा हत्यारा कोण?
नार्वेकर, नार्वेकर.
अरे लोकशाहीचा हत्यारा कोण?
नार्वेकर, नार्वेकर.
अरे तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
उद्धव साहब तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं. तानाशाही
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
अरे दिल्ली तेरी तानाशाही अरे अशा सरकारचं करायचं काय?
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
अरे अशा सरकारचं करायचं काय? लोकशाहीचा हत्यारा कोण?
नार्वेकर, नार्वेकर.
अरे लोकशाहीचा हत्यारा कोण?
नार्वेकर, नार्वेकर. आज संपूर्ण Maharashtra त गावागावात एक नारा सुरू आहे, लोकशाहीचा हत्यारा कोण? नार्वेकर, नार्वेकर. हे सामान्य पब्लिक म्हणत आहे. लोकशाहीचा हत्या करणारा जो निर्णय नार्वेकरांनी दिला, संविधानाला गालबोट लावला, याचा निषेध व्यक्त करण्यासाठी तमाम शिवसैनिकांच्या वतीने राज्यभरात आणि वर्धा जिल्ह्यातही हे आंदोलन सुरू आहे. आज आम्ही नार्वेकरांची प्रतिमा जाळली, सोबत इथेही आज नार्वेकरांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन केले. तर हे नार्वेकरांनी लोकशाहीचा जो मुख्य पद आहे विधानसभा अध्यक्ष, या पदावर बसण्याची त्याची लायकी नाही आहे. त्यांनी तत्काळ राजीनामा दिला पाहिजे आणि त्याची हकालपट्टी तिथून झाली पाहिजे. या मागणीसाठी सामान्य माणसामध्ये जो रोष आहे त्याला व्यक्त करत आम्ही हे आंदोलन करून राहिलो. अपात्रतेवर निर्णय द्यायचं होतं तर नार्वेकरांनी दीड वर्ष टाइमपास करून हे याचिका फेटाळून लावली. सुप्रीम कोर्टाचे गाईडलाईन होते, सुप्रीम कोर्टच्या गाईड गाईडलाईनला पाठ दाखवत निवडणूक आयोगचा निर्णय एकोणीसशे निन्याण्णवमध्ये काय घटना झाली, अठराची घटना आम्हाला अमान्य आहे. दोन हजार तेवीसमध्ये जो जन्मलेली शिवसेना आहे, स्वघोषित शिंदे गट आहे, त्याला मान्य करत हे निर्णय देण्यात आला.
हे संविधानाचा अपमान आहे, लोकशाहीची हत्या आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही जमलो आहोत. यावरूनही तीव्र आंदोलन आम्ही भविष्यात करणार आहोत. यांनी कितीही कागदपत्रावर सांगितलं रेटून रेटून का शिवसेना हे शिंदेची आहे, शिवसेना हे याची आहे, शिवसेना ढमक्याची आहे, काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आणि पाकिस्तानात जाऊनही जर विचारलं की शिवसेना हे कोणाची, तर शिवसेना हे ठाकरेची आहे. शिवसेना हे स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण केलेली एक चळवळ आहे, जो सामान्य माणसाला, तळागाळातल्या व्यक्तीला न्याय देणारी हे चळवळ आहे. आणि आज त्या पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे. तर पक्ष आमचा ठाकरे, चिन्ह आमचा ठाकरे, आन बान शान आमची ठाकरे, हेच सांगण्यासाठी आज आम्ही जमा झालेलो आहोत. अजून कितीही यांनी अन्याय केला तर आम्ही यांच्या अन्यायाला जुमानत नाही. आम्ही पुन्हा आंदोलन करू, रस्त्यावर उतरू. अजून आज आम्ही इथं निषेध केला आहे. आम्ही पूर्ण Maharashtra बंद करण्याची तयारीत आम्ही आहोत.